परभणीतील घटनेच्या निषेधार्थ उद्या आंदोलन आणि रस्ता रोको आंदोलन. आंबेडकरी चळवळीतील पदाधिकाऱ्यांची विश्रामगृह येथे बैठक संपन्न. मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ दिनांक 13 शुक्रवार रोजी जालन्यात आंबेडकरी संघटनांचं धरणे आणि रस्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. जालना शहरातील अंबड चौफुली येथे सकाळी 11 वाजता आंदोलन करण्यात येणार आहे. आज दिनांक 12 गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास जालना शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आंबेडकरी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना ब्रह्मानंद चव्हाण म्हणाले की, परभणी येथे विटंबना करणारा हा मनोरुग्ण किंवा वेडसर नसून विटंबना करणाऱ्या व्यक्तीने मुद्दामहून आणि जाणीवपूर्वक विटंबना केल्याचा आरोप आंबेडकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. दरम्यान या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी परभणीत आंबेडकरी संघटनांनी मोर्चा काढला. या मोर्चामधील दलित आंदोलकांवर लाठीचार्ज केला, त्या घटनेचा देखील निषेध नोंदवण्यात आला आहे. दरम्यान उद्या शुक्रवारी शहरातील अंबड चौफुली येथे जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन धरणे आणि रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं या आंदोलनात आंबेडकरी संघटनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी आंबेडकरी चळवळीतील पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परभणी येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाची प्रतिमा एका माणसानं काढली आणि त्याचा निषेध करण्याच्यासाठी परभणीमध्ये मंडळींनी मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं संयमतेने लोकांनी मोर्चा काढला, त्या मोर्चावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्या कॉम्बिंग ऑपरेशन रात्रभर करून आमच्या लोकांना मारलं आणि पोलिसांनी त्या घटनेचा निषेध नोंदवायला गेलेल्या माणसावर ज्या पद्धतीने अन्याय केला त्याचा आम्ही निषेध करतो. ते पोलिसांनी आता संविधानाचं प्रतिमा तोडली, त्याचा अपमान केला. या अपमानाच्या विरोधामध्ये जे आम्ही प्रतिक्रिया नोंदवत असताना मोर्चेकरांच्या बायकांच्या महिलांच्या वर पोलिसांनी हात घातला, त्याचा निषेध आणि ते बंद करावं. आणि तो आज जो माणूस आहे तो वेडा आहे असं दाखवून घटनेची प्रतिमा बाजूला काढणारा माणूस हा वेडा आहे आणि त्याने वेड्याच्या पणामध्ये काढलं, त्याच्यावर आमचा आरोप आहे की तो वेडा नाही, त्यांना जाणून बुजून केलंय. त्याच्या पाठीमागे हे घटना करणारं कोणी षडयंत्र आहे का, कोणी प्लॅन केलाय का, जाणून बुजून बाबासाहेबांच्या चळवळीच्या मंडळीला वेगळं चिथावणी देऊन दंगली घडवणं आणि अशांतता निर्माण करणं असा कोणाचा कोणा जातीवाद्याचा कोणाचा हात आहे का हे पोलिसांनी शोधून काढावं. त्याच्यासाठी उद्या आमच्या सर्व इथल्या आंबेडकरी विचाराच्या सर्व मंडळींनी आता आम्ही मिटिंग घेतली आणि उद्या 11 वाजता अंबड चौफुलीला आमचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात आमच्या जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि कार्यकर्ते आणि जनता, महिला सर्वांनी उपस्थित राहावं आणि उद्या आम्ही तीव्र निषेध नोंदवणार आहोत. या निषेधामध्ये आमच्या सर्व आंबेडकरी विचाराच्या माणसांनी शांततेनं, कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही, कोणाचे विटंबना होणार नाही, पण आमचा राग व्यक्त करण्याच्यासाठी, बाबासाहेबांवरलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आमचे तरुण मोठ्या धडधडीनं उपस्थित राहतील असं मी आवाहन मी करतो. आणि यामध्ये सर्व आमचे कार्यकर्ते, आंबेडकरी सर्व संघटनाचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. त्या उपस्थित महिलावाल्यांचे मी सर्वांच्या वतीनंच त्यांचेही आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की उद्या मोठ्या संख्येनं कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा.